Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दिव्यांगाच्या दारी अभियान राबविण्याची तयारी समाज कल्याण विभागाकडून सुरू. जिल्ह्यातील दिव्यांगाचे सर्वेक्षण करून त्याचा अहवाल समाज कल्याण विभागाकडे 8 दिवसात देण्यात यावा, अशा सूचना जिल्हा परिषदेचे तत्कालीन अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी दिल्या होत्या. त्याच धर्तीवर दिव्यांगाच्या दारी अभियान राबविण्याची तयारी समाज कल्याण विभागाकडून सुरू झाली आहे. त्याकरता 10 सप्टेंबरला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात येणार असून याबाबत या विभागाकडून तयारी करण्यात येणार आहे. याबद्दल अधिक माहिती समाज कल्याण अधिकारी सुनील खमितकर यांनी दिली आहे. या कार्यक्रमाचे आयोजन 20 सप्टेंबर रोजी करण्यात येणार असून जिल्ह्यातील दिव्यांगांनी एका छताखाली विविध योजनेचा लाभ, यामध्ये रेल्वे पास, ST pass, बँकेकडून कर्ज, संजय गांधी निराधार योजनेचा लाभ, तसेच जमीन जागा संदर्भात महसूल विभागाकडे प्रलंबित असलेले प्रश्न, ग्रामपंचायतीमार्फत देण्यात येणाऱ्या 5% निधी, घरकुल योजनेचा लाभ या सर्व बाबीचा निपटारा यामध्ये करण्यात येणार आहे. शासकीय योजनापासून एकही दिव्यांग वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्यात येणार आहे.
मी सुनील खमितकर, जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर. दिव्यांग विभाग दिव्यांगाच्या दारी या नवीन उपक्रमासाठी आपण येत्या 10 तारखेला जिल्हास्तरीय मीटिंगचं आयोजित केलेलं आहे. मान्य जिल्हाधिकारी साहेबांच्या अध्यक्षतेखाली ही समिती गठीत केली आहे. याच्यामध्ये आपण दिव्यांग लोकांना विशेषतः त्यांचे UDID card, त्यांना महसूल विभागाचे वगैरे दाखले, कर्ज प्रकरण, रेल्वेचे आणि STचे पासेस या सगळ्या सुविधा एकाच दिवशी एकाच छताखाली देणार आहोत आणि याची पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरुवात झालेली आहे. 20 सप्टेंबर रोजी हा कार्यक्रम आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये होणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्व दिव्यांगांना कुठल्या गोष्टीची आवश्यकता आहे याच्यासाठी ग्रामीण भागामध्ये ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका यांच्यामार्फत सर्वेक्षण सुरू आहे. आतापर्यंत 29,000पेक्षा जास्त दिव्यांग आपल्याला नोंदणीकृत झालेले आहेत आणि येत्या काळामध्ये आपण त्यांना अजून काही आवश्यकता त्यांना असेल, घरकुल असेल, शौचालय असेल, कर्ज प्रकरण असेल, त्याची सगळी प्रकरणं आपण त्यांना 20 तारखेच्या 20 सप्टेंबरच्या कार्यक्रमामध्ये मंजूर करण्याची प्रक्रिया सुरू करीत. त्यामध्ये 21 प्रकार शासनाने निश्चित केलेले आहेत. त्याच्यामध्ये मतिमंद, मूकबधीर, अस्थिव्यंग, बहुविकलांग अशा प्रकारचे 21हून जास्त दिव्यांग या अर्जामध्ये सहभागी होऊ शकतात.